राजनीती नाही केली.
मगाशी निलेश भाऊ बोलले की माणूस कुठला आहे ते बघून विकासाला पैसे दिले जातात. तू कुणाला मतदान केलं म्हणून करून जातात, असलं कधी केलं नाही. भारतीय जनता पक्षाचं सातत्याने सरकार गुजरातमध्ये होतं, पण आदरणीय पवार साहेबांनी, मनमोहन सिंग साहेबांनी नेहमी गुजरात सरकारला मदतच केली आणि व्हायब्रंट गुजरात जे म्हणायचे ते काँग्रेसच्याच काळात झालेलं आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. त्याच्यामुळे बरेच लोक म्हणतात ना एका विचाराचा द्या, काय एका विचाराचा लागत नाही. उदाहरण बघा, सांगली सोलापूर, तुम्हीच मला हे सांगितलं होतं, सोलापूरला ग्रामपंचायत बी जे पी, जिल्हा परिषद बी जे पी, नगरपालिका बी जे पी, आमदार बी जे पी, खासदार बी जे पी. सोलापूरमध्ये पंधरा दिवसातून एकदा पाणी येतं, पंधरा दिवसातून. आणि बारामतीमध्ये कुठेही असं नाही जिथे पंधरा दिवसाला पाणी ला. मी दहा वर्ष तिथली विरोधातली खासदार आहे. आणि ही काय मला सांगते सोलापूरवरनं येताना, सक्षणा मला म्हणली होती, ताई तुम्हाला माहिती आहे सोलापूरला काय म्हणतात? म्हणलं काय म्हणतात? सोलापूरला म्हणतात एक रुपयाचा कढीपत्ता, सोलापूरचा खासदार बेपत्ता. हे मी म्हणत नाहीये, मी म्हणत नाही, तुम्ही मला सांगितलं होतं तशी परिस्थिती. हे मी सोलापूरचं सांगते, कोणी मनाला लावून घेऊ नये. कसं आहे आता तुम्ही हसताय, लोकांना वाटेल मी दुसऱ्यालाच बोलले. मी लोक काय बोलतात हे भाषण करते, मी मनाच्या कथा कधी सांगत नाही. आणि तुम्ही बघा मगाशी त्यांच्या बोलण्यात आलं पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न. मला खरं सांगावं, आपण एक काँग्रेसचा विचार करू आणि एक भारतीय जनता पक्षाचे, दोन विचाराचा करू. आपल्या पारनेरमध्ये, आपल्या या गावामध्ये वीज कोणी आणली, कुठल्या विचारांनी आणली? शाळा कोणी काढल्या, कॉलेज कोणी काढलं?
हॉस्पिटल कोणी काढले? कारखाने कोणी काढले? एम I D C कोणी काढली? सरसकट कर्जमाफी या देशात सगळ्यात मोठी सत्तर हजार करोड रुपयाची कोणी केली? बरोबर झाली की नाही सरसकट कर्जमाफी? मग रस्ता, पाणी, वीज, शाळा, college, hospital, M I D C, bank, कारखाना, साखर कारखाना सगळंच जर काँग्रेसनी केलं तर मग ह्यांनी काय केलं दहा वर्षात?
विकायचं काम त्यांनी केलं, मान्य आहे मला. तुम्हाला कसलं सरकार पाहिजे?
विकणारं पाहिजे का नवीन तुमच्या आयुष्यात चांगला बदल करणार पाहिजे? कुठलं पाहिजे? लंके, तुमच्या कांद्याला भाव, मी तुम्हाला शब्द देते, कारण का सगळ्यात जास्त कांद्याला हमी भाव मिळावा याच्यासाठी अमोलदादांनी दिल्लीत लढलेलो आहोत. आणि जेव्हा आमचं त्यांना असहाय्य झालं तेव्हा आम्हाला निलंबन करायचं पाप ही या भारतीय जनता पक्षाने केलं. मला प्रश्न विचारायचा आहे की किती वेळा भारतीय जनता पक्षाचे खासदार आम्हाला हमी भाव मिळावा म्हणून त्यांनी आंदोलन केले? एकदा तरी केलंय? दुधाला भाव, दुधाला काय भाव आहे इकडे? पंचवीस रुपये, बावीस. आणि पुण्याला एक लिटरला तुम्हाला बावीस मिळतं, पुण्याला एक लिटर पंच्याहत्तर रुपयाला मिळतं. मधले पन्नास रुपये जातात कुठे? कुठे जातात पन्नास रुपये? बागोबाई, मी असले शब्द नाही वापरत आहे.
ते आमचा रोहित बोलतो आमचा. काय पाण्याची बाटली आणि दुधाला भाव आणि शहरामध्ये मग मधले किती रुपये कुठे गेले? आता आमच्या रोहितचा शब्द इथे पण पोचला. आता ती पोरं बोलतात बाई मलिदा गँगवर, मी आत्या, मी आता कुठून बोलू असली भाषा. पण हे खरंच दुर्दैव आहे. मी तुम्हाला शब्द देते, आपलं सरकार येणारच आहे. आपलं सरकार आल्यावर आपला मी आपल्या सरकारला मागणी करणार आहे की भारतीय जनता पक्षाने दहा हजार कोटी रुपये, लक्षात ठेवा, दहा हजार कोटी रुपये हे उद्योगपतींचे माफ केले. किती? दहा हजार कोटी रुपये. अहो आम्ही तर एक हजार कोटी रुपये एक. आपलं सरकार आल्यावर आपला मंत्री पहिला निर्णय घेईल, ही आपली मागणी असेल पारनेरमधून की सरसकट कर्ज माफी प्रत्येक शेतकऱ्याची झालीच पाहिजे, ही आपली मागणी. कांद्याला भाव, निर्यात लगेच सुरू. ज्या दिवशी शपथ घेईल आपला कृषी मंत्री, पहिला ऑफिसला जाईल आणि सांगेल काढून टाका ती निर्यात बंदी. पाहिजे त्यांनी ज्या देशात असेल तिथे भेजो कांदा, काय फरक पडत नाही. तुम्ही बघा हे काय काय पाकिस्तान पाकिस्तान बोलतात, का पाकिस्तानचा कांदा जगात चाललाय आणि माझ्या महाराष्ट्रातला आणि भारतातला कांदा सडतो इकडे. कोण याला जबाबदार? भारतीय जनता पक्ष. हे पाप त्यांचं आहे आणि हे आपण करू देणार नाही. मला एक सांगाव, आम्हाला आमचे काही वरिष्ठ लोक म्हणतात आमच्या भागात मंत्रीपद झालं की कामं होतात. मला सांगावं, या देशाचा कृषी मंत्री कोण आहे? शरद पवार कसा असू शकेल? मग दुधाला भाव बावीस असेल का? कांद्याची निर्यात बंद होईल का? मग शरद पवार नाही ना बाबा खास मंत्री, मग कोण आहे माहित नाही.
या देशाला फुल टाइम कृषी मंत्री नाही आणि जो आहे पार्ट टाइम अर्धा वेळ जो देतो त्या माणसाचं नाव अर्जुन मुंडा. काय? अर्जुन मुंडा. आजच ऐकले. काय बोलू बाई, असं काय बोललं की मी म्हणते रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. पण हा मंत्र्याकडे आणखीन एक जबाबदारी आरक्षणाची. या मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी आमच्या घराच्या बाहेर दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीसजी आले होते आणि म्हणले होते पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देईन. म्हणले होते की नाही? किती वर्ष झाली आज, मिळालं का आरक्षण? का फेटाळलं गेलं? यांनी कोर्टात युक्तिवाद केलाच नाही म्हणून. मी स्वतः अर्जुन मुंडांना दहा वेळा विचारलं असेल की धनगर समाजाला आरक्षण कधी देणार, मराठा समाजाच्या आरक्षणाचा काय निर्णय घेतला आहे तुम्ही? धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाचं काय केलं? मला एका शब्दात उत्तर येतं की काय प्रस्तावच महाराष्ट्र सरकारकडून आला नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही आणि बसायचे. माझं ह्या सगळ्याचं रेकॉर्डिंग आहे. कोण याचं उत्तर देणार? कांद्याला निर्यात बंदी आपण घातलेली पहिली काढणार. आणि मी तुम्हाला शब्द देते, जरी धनगर समाजाचा जो केस फेटाळली असेल पुन्हा शून्यातून सुरुवात करू आणि समाजाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि सगळ्या समाजांसाठी, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त. मी खोटं बोलत नाही, मी आज त्यांच्यासारखं नाहीये. ते म्हणतात ना मी सकाळी लवकर उठतो, मी खोटं बोलत नाही. अहो सकाळी सगळेच लवकर उठतात, सगळेच पाच वाजता. तू किती वाजता उठतो रे बाबा? पाच वाजता. सगळे लवकर उठतात की नाही? काय कौतुक तुमचं लवकर उठायचं. आणि मी खोटं बोलत नाही. अरे आम्ही कुठ कोण सांगतं, आम्ही तर खोटं बोलतच नाही. पण यांना सांगावं लागतं की मी खोटं बोलत नाही. खरंय का नाही? आणि दमदाटीचं राहू दे रे, कोण घाबरत नाही. आजच्या सभेमध्ये तर कोण भाषण चालू होतं आणि समोरून म्हणला रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. का आज झालंय, मला व्हिडिओ आलाय त्याचा. मी तुम्हाला सांगू ना, आदरात्मक भीती असणं चांगलंय. जे वयापेक्षा मोठे त्यांचा आदर सन्मान केलाच पाहिजे, हे माझ्यावरचे संस्कार आहेत. पण दमदाटी केली ना तर दमदाटी सुसंस्कृत महाराष्ट्रात चालणार नाही, आम्ही खपवून घेणार नाही. आणि जे निलेश लंकेला दम देतंय ना त्याला मला फार विनम्रपणे सांगायचंय, दमदाटी ना ती तुमच्या तुम्हारे घर में चलाओ, बाहर मत चलाओ. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये दम द्यायचा अधिकार कुणालाही नाही. प्रेमाने बोला, आदर सन्मान करू. आणि ते काल भाषणात कुठेतरी कोणतरी म्हणलं बाई की आरेला कारे म्हणावंच लागतं. ओ, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, इथे आरेला कारे वगैरे गुंडागर्जी नाही चलेगी. तुमचं चालत असेल पण आम्ही खपवून घेणार नाही. आणि निलेश भाऊला जर कोणी दमदाटी केली ना तर ढाल बनून सुप्रिया सुळे त्याच्या समोर उभी राहील. त्याच्यामुळे दमदाटीची भाषा महाराष्ट्राने कधी, अहो तुम्ही चव्हाण साहेबांचा फोटो लावता, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा फोटो तुमच्या बॅनरवर लावता आणि दमदाटीची भाषा करता. हे कुठली महाराष्ट्राची संस्कृती? अहो आज छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आणि मी, मी कशाला यांना घाबरता हो? हे ज्यांना घाबरतात ना त्यांच्या समोर डंके की चोट पे मी आणि अमोल कोल्हे दिल्लीत भाषण करतो, आदराने करतो, पदाचा मान सन्मान करतो, उर्मटपणा नाही करत आम्ही. पण जो जो महाराष्ट्राच्या विरोधात आहे त्याच्या विरोधात आम्ही आहोत. तुम्ही आमच्या कांद्याला भाव देणार नाही, आम्ही तुमच्या विरोधात लढणार. तुम्ही आमच्या पोरांच्या दोन लाख नोकऱ्या दुसऱ्या राज्याला देणार, आम्ही तुमच्या विरोधात लढणार. तुम्ही आमच्या आरक्षणाबद्दल खोटी आश्वासनं देणार, आम्ही तुमच्या विरोधात लढणार. तुम्ही आमच्या ऊसाला भाव देणार नाही, आम्ही तुमच्या विरोधात लढणार. तुम्ही आमच्या दुधाला भाव देणार नाही, आम्ही तुमच्या विरोधात लढणार. आणि त्याच्यामुळे जे फसवं जे सरकार आहे ना याला हद्दपार करायची वेळ. आणि मी काय बाई ऐकते, आमच्याकडे जसा पाऊस पडला तसा तुमच्याकडे पडणार आहे. आणखीन आमच्याकडची एक खासियत आहे जी तुमच्याकडे आहे का नाही माहिती नाही, आमच्याकडे बँका चोवीस तास उघड्या असतात. तुम्हाला अकाउंट उघडायचं या, ती बँक चोवीस तास उघडी असते. आणि बँक उघडी ठेवली तर ठेवली, आम्ही केस केली रात्री का बँक उघडी आहे, तुम्हाला कळलंय काय चाललं होतं बँकेमध्ये, काय करावं हो त्यांनी. त्यांनी आम्ही कंप्लेंट केली, त्या बिचाऱ्या बँक मॅनेजर आहे ना त्याला अटक झाली. आणि सांगणारा कोण होता, करता करवता कोण होता, तो अदृश्य शक्ती त्याच्या मागे होती. भरडला गेला तो गरीब माणूस. त्याची बायको आणि पोरं रडत बसलेत, कारण का नवरा बिचारा काय करेल तो मला सांगा. अरे हिम्मत असेल ना, मी त्या बँकेची चेअरमन असते ना तर मी म्हणले असते, ए हा निर्णय माझा होता, माझा हा काम करणारा माझा मॅनेजर आहे, त्याला नाही हिंमत असेल तर मला अटक करा, मी आज जाईन पण माझ्या माणसाला मी आऊत जा आज जाऊ देणार नाही.
तुम्ही सांगा, तुम्ही काय केलं असतं? तो काय बँक मॅनेजर स्वतः हाऊस म्हणून उघडा ठेवायला गेला होता ते? मी ठरवलेलं आहे की आता उद्याचा एक दिवस प्रचार आहे, मी स्वतः त्या बँक मॅनेजरच्या घरी जाणार आहे आणि त्याच्या बायकोच्या बरोबर त्या बँक मॅनेजरसाठी मी लढणार आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्याच्या मागची अदृश्य शक्ती कोण आहे, ज्यांनी त्याला आदेश दिला ना, त्याला त्याला अटक करा, पण गरीबावर हात करू नका. हाच त्यांचा प्रॉब्लेम आहे. अरे तुमको अगर किसी को दम देना हो ना, अपने ताकतवर से लढाई करो. मगाशी म्हणला ना निलेश भाऊ, माझं पण तसंच आहे. बिचारा माझा ड्रायव्हर, त्याला दम द्यायला काय लागतं, मी दम देईन. बिचारा पापी पेट का सवाल आहे, पोरांची फी भरायची आहे, आई वडिलांची औषध ऐकून घेईल माझा दम. अरे दम द्यायचा असेल ना तर आपल्यापेक्षा जास्त ताकदवर आहे ना त्याच्याशी लढायला शिका. म्हणून माझा भाऊ आहे निलेश लंके. आम्ही आमच्यापेक्षा मोठ्या माणाशी लढतो. मी नाही महाराष्ट्रात कुणाशी लढत. लोक मला विचारतात तुमच्यावर आरोप होतात, तुमच्या घरातलेच करतात, का नाही बोलत? ओ आरेला का रे मी म्हणत नाही, कारण का आरेला का रे म्हणणं सोपं असतं. आरे म्हटल्यावर गप बसायला जास्त ताकद लागते जी माझ्यामध्ये आहे. आमच्या घरातली उणी धुणी काढून तुमच्या कांद्याला भाव मिळणार आहे का? आमच्या घरातली उणी धुणी काढून तुमच्या दुधाला भाव मिळणार आहे का? त्याच्यामुळे याची काय काळजी करू नका. आणि हे धनशक्ती वगैरे काय चिठ्ठी पाठवली आहे ना, त्याची काय चिंता करू नका. महाराष्ट्राचा माणूस स्वाभिमानी आहे आणि त्या धनशक्तीबद्दल काय करायचे ते करा, मी काय सांगत नाही बाई. धनशक्ती म्हणजे कोण मसाला पाठवेल, कोण पापड पाठवेल, कोण एखादी साडी पा- काय सांगते ते, हा काय डाळ पाठवेल, दोनशे रुपये किलो आहे बाई डाळ, फार महागाची झाली. साखर पाठ, काही काही. माझं काय म्हणणं आहे, ज्याला जे काय करायचंय ते नाही आहे जाऊ दे. माझं काय म्हणणं आहे की आपल्याला जो काय आहे रात्र वैऱ्याची आहे पुढचे दोन दिवस, बरीच लोक येतील, काय काय देऊन जातील. काय काय म्हणजे कोण साडी देईल, कोण ब्लाऊज पीस देईल, तुम्ही काय चुकीचा अर्थ करू नका, कोण लोणचं देईल, मसाला देईल, काय सांगता येते. इच्छा झाली तर घ्या, आणि जर चांगलं असेल तर आपल्या लंके फाउंडेशनला द्या, काय अडचण नाही. म्हणजे मसाला वगैरे, हा काय ओ पत्रकार, काय चुकीचा अर्थ करू नका. मी मसाला, दुधाचा मसाला नाही का, काय पण एखादा लिटर दूध असेल पंच्याहत्तर रुपये झाले. त्यामुळे ह्या सगळ्याचा जे गावातील पदरात पडेल घ्यायचं तर घ्या, नाही वाटलं तर नका घ्या. आणि मला विश्वास आहे की ह्या वेळी नगरचा खासदार हा निलेश लंकेच होणार आहे. कारण का आपल्याला एक स्वाभिमानी तीन लाख तर तुम्हाला वाटतं दोन झालं होतं, आता तीन झालं, जे काय दोन लाख तीन लाख एक मताने जिंकला तरी जो जीता वही सिकंदर. आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप मोठी जबाबदारी आहे. रात्र वैऱ्याची आहे. येथील लोक काय काय सांगतील, अफवा जातील, काही काही ऐकायचं नाही. आजपासून परवा सहा वाजेपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मित्रमंडळाच्या वतीने अकरा हजार रुपये देण्यात आलेले आहे. कुबडे काकांना एक सत्कार करायचा आहे. आज.